36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांचे कट्टर समर्थक जामठी येथील शहराध्यक्ष गणेश गोरे यांच्या वाढदिवसानिमित्त यांच्या परिवारातर्फे आत्मसन्मान फाउंडेशन बोदवड येथील मनोरुग्णांनी भोजनाचा आस्वाद घेत तृप्त झाले. आगळ्या वेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आलाय. भोजनाचा कार्यक्रम झाल्यानंतर त्यांच्याशी उपस्थित असलेले सर्व मान्यवर त्यांच्याशी संवाद करून त्यांच्या हालचालींबाबत विचारपूस केली. उपस्थित सर्व शिवसैनिक, आमदार साहेब यांचे कट्टर समर्थक शहराध्यक्ष गणेश गोरे, सचिव पप्पू चावरिया, खजिनदार सुधाकर वाघ, महिला आघाडी अध्यक्ष निर्मला बिरपण, तालुका अध्यक्ष प्रमोद धामोडे, शहराध्यक्ष संदीप पाटील, शांताराम गोरे, यशवंत गोरे, गोविंदा गोरे, बाळू राऊत, पत्रकार राजेंद्र भाऊ शेळके, ईश्वरवाणी, सतीश बावस्कर, देवकाबाई गोरे, यशवंत मनीषाबाई गोरे, अनिता गोरे, वैष्णवी गोरे, देवेश गोरे यांच्याकडून वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.